पंचवीस वर्षीय विवाहिता माहेरी आली पण भावाला राखी बांधायची राहूनच गेली. शुक्रवार दिनांक सोळा ऑगस्टच्या रात्री काय आणि कसं घडलं ते पाहण्या अगोदर alert maharashtra newsला जरूर सबस्क्राईब करा. पारगाव तालुक्यातील पंचवीस वर्षीय विवाहिता पूजा काशीनाथ पवार आपल्या माहेरी रक्षाबंधनासाठी पिंपळगाव कमानी येथे आलेली. सोळा ऑगस्ट रोजी रात्री नऊ वाजता जेवण करून अंगणात झोपलेली. सर्व कुटुंबीय देखील शांत झोपले होते. यावेळी रात्री दहा वाजता झोपेत असताना तिच्या हाताला सर्पदंश झाला. विवाहित महिला जोरात ओरडू लागली आणि भावाने लगेचच अंगणातील दिवा लावला. त्यावेळी बहिणीच्या बाजूला भला मोठा साप पाहून भावाच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यानंतर नातेवाईकांनी तातडीनं पहूर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं असता वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संदीप पाटील यांनी तिला तपासून मृत घोषित केलं. पारगाव येथे पती काशीनाथ पवार यांच्यासोबत पूजा यांनी खोमणे गुळाचा चहा म्हणून व्यवसाय दोन वर्षापूर्वी सुरू केला होता. पूजाच्या मृत्यूबद्दल परिसरात हळहळ व्यक्त होते. ऐन रक्षाबंधनाच्या वेळी बहिणीचा मृत्यू झाल्यानं भावाचे अश्रू अनावर झाल्यात. घडलेल्या या घटनेमुळं परिसरात एकच खळबळ उडाली.